महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज धानोरा येथे पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांवर बांधावर जाऊन पंचनामे करण्यात आली. मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे अनेक पिकांना मोठा फटका बसलाय. त्यामध्ये सोयाबीन, कापूस, हळद, तूर, मूग, उडीद यांच्यासह अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज धानोरा येथील ग्रामपंचायतचे सरपंच राजकुमार एंगडे, उपसरपंच नवनाथ राऊत, ग्रामसेविका लुटे मॅडम यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पीक नुकसानीचे पंचनामे केले आहेत. शासनाच्या नुकसान भरपाईची मदत मिळवण्यासाठी अर्ज भरून आधार कार्ड, आधार लिंक असलेले पासबुक, सातबारा होल्डिंग अर्जासोबत देण्याचं शेतकऱ्यांना आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.